मालेगाव : अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. मालेगाव : जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी वातावरण शिवमय झाले होते. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या तसेच डीजेच्या तालावर तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शिवतीर्थावर विविध मान्यवर तसेच शिवभक्तांनी पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. या सोहळ्यासाठी मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणावर शिवभक्त दाखल झाले होते. भगवे झेंडे, फेटे आणि कपाळावर चंद्रकोर लावलेले हजारो तरुण मिरवणुकीचे आकर्षण ठरले. या दरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा सोहळा पार पडला. शिवरायांचा विचाराचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प करत फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाच्या उधळणीत हा सोहळा संपन्न झाला. असा हा भव्य शिवजयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.